जे लोक तुम्हाला भाव देत नाहीत तेच लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. फक्त या 3 गोष्टी करा. नंबर 1, जशास तसे वागा. नंबर 2, संयम ठेवा. नंबर 3, प्रत्युत्तर द्या. तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुम्हाला भाव देत नाहीत का? तुम्हाला पाहून नजरअंदाज करतात? कारणे काहीही असू द्या. जे लोक तुम्हाला भाव देत नाहीत, तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी समजतात, थोडक्यात तुमचे अपमान करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीत, अशा लोकांना धडा शिकवण्याची वेळ आता आली आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 3 गोष्टी सांगणार आहे ज्या जर तुम्ही तुमच्या आयुष्यात अंमलात आणल्या तर हेच लोक तुम्हाला भाव देऊ लागतील. नंबर 1, जशास तसे वागा. होय, समोरचा तुमच्याशी जसा वागतो अगदी त्याच प्रकारे त्याच्याशी वागा. तो तुमचे कॉल उचलत नाही, तुम्हीही त्याचा कॉल उचलू नका. तो तुमचा व्हॉट्सअप मेसेज पाहूनही रिप्लाय करत नाही, तुम्हीही त्याचा मेसेज फक्त पहा, रिप्लाय करू नका. अगदी त्याच प्रकारे त्याच्याशी वागा. तो तुमचे कॉल उचलत नाही, तुम्हीही त्याचा कॉल उचलू नका, पाहूनही रिप्लाय करत नाही. थोडक्यात तो तुम्हाला भाव देत नाही, तुम्हीही त्याला भाव देऊ नका. तो तुमच्याकडे दुर्लक्ष करतो, तुम्हीही त्याच्याकडे दुर्लक्ष करा. तुमच्या अशा वागण्याने तो नक्कीच गोंधळून जाईल. नंतर कदाचित तुमच्यावर रागावेल आणि तुम्हाला विचारेल की तू हे का चुकीचे वागतो आहेस, हे बरोबर नाही. वारे दुनिया, म्हणजे तू वागत होतास ते बरोबर आणि आता मी तुझ्यासोबत तसे वागतोय तर ते चूक, अन्यायकारक. तुम्ही पहिली पायरी यशस्वीरित्या पार केलेली आहे. नंबर 2, संयम. तुमचे हे जशास तसे उत्तर देणे सुरू ठेवा. हे करत असताना तुम्हाला गिल्टी फील होईल, वाटेल की तुम्ही त्याच्यासोबत चुकीचे करत आहात. कदाचित तुम्ही एकटे पडाल. थोडे दिवस एकटे राहा. चार चौघात राहून अपमानास्पद जीवन जगण्यापेक्षा काही दिवस एकट्याने राहणे केव्हाही श्रेयस्करच. संयम ठेवणे गरजेचे आहे. तो तुमच्याशी कसे वागत होता हे नेहमी लक्षात ठेवा. संयम ठेवा. तुम्हाला कमी लेखणाऱ्या, तुम्हाला काडीच्याही भाव न देणाऱ्याला तुमची किंमत दाखवून देण्यासाठी आता फक्त एक पायरीच शिल्लक आहे.
नंबर 3, प्रत्युत्तर. तू हे चुकीचे वागतो आहेस. समोरचा जेव्हा तुम्हाला असे म्हणेल तेव्हा त्याला इतकेच म्हणा की नाही रे, हा तुझा गैरसमज आहे, मी तुझ्याकडे दुर्लक्ष करीत नाही आहे. खरे तर आजकाल मी कामात थोडा जास्तच बिझी आहे, त्यामुळे मला इतर गोष्टींसाठी वेळच मिळत नाही. तू समजतोस तसे काही नाही. या शेवटच्या पायरीवर अनेक जण एक मोठी चूक करतात, ती म्हणजे सर्व काही खरे सांगण्याची. तुम्ही त्याला जाणीवपूर्वक टाळत होतात, दुर्लक्ष करीत होतात, हे कधीच सांगू नका. आत्ता तर कुठे सुरुवात झाली आहे. जे जे लोक तुम्हाला कमी लेखतात, तुमच्याशी चुकीचे वागतात, त्यांना योग्य वळणावर आणण्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अगर करू नका, मात्र कमेंटमध्ये मी माझी किंमत दाखवणारच हे नक्की लिहा. धन्यवाद.